नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला पण रोज पोहे, उपमा, शिरा खाऊन कंटाळा आलाय का? मला तर आला आहे. त्याच्यामुळेच मी आज नवीन नाश्ता बनवणार आहे आणि तो पण खूप कमी वेळेत आणि झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये आपण हा नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. हे मी घरीच बनवलेले आहे. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून मग ते दळून आणलेले आहेत. आता हे पीठ आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे बारीक. आपण आता हा कांदा सर्व याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. या कांद्यामुळे आपल्या ब्रेकफास्टला खूप छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये मी एक टोमॅटो बारीक कापलेला तो पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. 4 हिरव्या मिरच्या मी बारीक कापलेल्या आहे त्या पण टाकून घेऊया. आता बारीक कापलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता इथे मी एक चमचा अद्रक किसून घेतलेला आहे चमचाभर, ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. अद्रक टाकणं हे ऑप्शनल आहे, बऱ्याच जणांना अद्रक आवडत नाही, ते हे स्किप करू शकता. आता यामध्ये काही मसाले ॲड करू. त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा मी याच्यामध्ये धना पावडर पण टाकलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता इथे मी एक वाटीमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. हे तेल पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपली ही रेसिपी खूप खुसखुशीत होते. आता हे आपल्याला चमच्याने सर्व चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, इथं हे सर्व पदार्थ चांगले मिक्स झालेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मीडियम, आपल्याला सर्व पाणी एकदाच नाही टाकायचं आहे, अंदाज घेऊन आपल्याला थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, इथे मी मीडियम पद्धतीचे बॅटर बनवून घेतलेले आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी बॅटर आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅन आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल असं चमच्याने सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे. आता ह्या पॅनवर आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते असं पळीने पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामधलं एक पळी बॅटर आपल्याला या पॅनवर असं टाकून घ्यायचं आहे आणि पळीनीच असं हे गोलाकार असं करून घ्यायचं आहे. जास्त पातळ हे आपल्याला करायचं नाही आहे, असं जाडसरच ठेवायचं आहे. आणि हे बॅटर टाकताना आपला गॅस फुल पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे हे बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यावरती आपल्याला गॅस हा मीडियम करायचा आहे आणि 2 मिनटं झाल्यावरती हे झाकण काढायचं आहे. 2 मिनटं झालेली आहे. आता आपण हे झाकण काढून घेणार आहोत. हे बघा, आपलं हे वरचं बॅटर पण मस्त इथं सुकलेलं आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत ह्या साईडनी. सर्व बाजूनी असं थोडं सोडून पण घेऊया तेल. आता हे आपण असं उलटणीने पलटी करून घेणार आहोत. हे बघा, किती छान आपल्या ब्रेकफास्टला जाळी आलेली आहे, किती छान रंग पण आलेला आहे. आता दुसऱ्या साईडनी पण आपण असं 2 मिनटं भाजून घेऊया. थोडंसं तेल याच्यावरती पण आपण टाकून घेऊ चमच्याने. आता आपण पलटी करून घेऊया पुन्हा. तर हे बघा, मागची साईड पण खूप छान मस्त भाजलेली आहे. असे दोन्ही साईड आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. असं आलटून पलटून हे क्रिस्पी होस्तोवर आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. तर फ्रेंड्स, न थापता आपलं हे थालीपीठ इथे तयार झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता बाकीचे राहिलेले थालीपीठ पण आपण अशाच प्रकारे बनवून घेणार आहोत. गॅस फुल ठेवायचा आहे. चमच्याने असं तेल टाकून असं पसरवून घ्यायचं आहे. यावरती असं पळीने बॅटर आपण टाकून घेऊया. फ्रेंड्स, कधी कधी स्वयंपाक करायचा आपल्याला खूप कंटाळा येतो, अशा वेळेस आपण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतो.
बऱ्याच वेळा थालीपीठ बनवायचं म्हटलं की खूप झंझट वाटते, पण अशा प्रकारे तुम्ही झटपट ह्या अशा प्रकारे थालीपीठे बनवू शकता. तर फ्रेंड्स, इथे आपली झटपट थालीपीठे तयार झालेली आहे. किती छान झालेली आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त रंग आलेला आहे, जाळी आलेली आहे आणि टेस्टी पण खूप होतात ही थालीपीठे. तुम्ही जेव्हा कधी घाई गडबडीमध्ये असाल तेव्हा फास्ट ही रेसिपी बनते. ही रेसिपी नक्की बनवा आणि आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.